याला खूप वेळ लागेल अशातला कुठचीही बाब नाही.
या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत. नेमका वाद काय आहे आणि त्या म्हणजे या पुनर्विकासाच्या वादावरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी निर्माण होतीये का, अशा सगळ्या अनुषंगाने बोलणार आहोत. शिवसेनेचे नेते सचिन अहिर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. स्वतः काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे ज्यांनी या सगळ्याला विरोध केलेला आहे ते काही क्षणात आपल्याबरोबर जोडले जातील आणि आमचे मुंबईचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सचिनजी, हा सगळा संवाद आपल्याबरोबर साधायचा आहे, पण त्याआधी प्रफुल्ल आपल्याकडे येते. आपण बीडीडी चाळीच्या या पुनर्विकासासंदर्भात आत्ता काही रहिवाशांसोबत जर असाल तर नेमकं सुरुवातीला जाणून घ्यायचं आहे स्थानिकांचं, रहिवाशांचं, बीडीडी चाळीमध्ये राहणारे जे गेली अनेक वर्ष पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, आपण या सगळ्याविषयी काय अधिक सांगाल प्रफुल्ल?
सुवर्णा, यापूर्वी आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बीडीडी चाळीचा नक्की मुद्दा काय आहे. आता मी बीडीडी चाळीचं जे जांभोरी मैदान आहे त्या मैदानाच्या बाहेर उभा आहे आणि ही बीडीडी चाळ आहे. बीडीडी चाळ 3 ठिकाणी विस्तारलेली आहे. जवळपास 34 हेक्टरमध्ये हा संपूर्ण एरिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. साधारणतः जर आपण पाहिलं तर 15,000 घरं जी आहेत ती या ठिकाणी आहेत. साधारणतः 1924मध्ये ही इमारत बांधली गेली होती. तेव्हा एल्फिन्स्टन यांनी भारतीय जे कैदी आहेत त्यांच्यासाठी ही जेल बांधली होती. पण स्वातंत्र्याच्या काळामध्ये ही जेल बंद पडून या ठिकाणी जे मिल कामगार आहेत त्या मिल कामगारांना ही घरं जी आहेत ती देण्यात आली होती. वारंवार म्हणजे 1996पासून या बीडीडी चाळीचा जो मुद्दा आहे तो कायम पुनर्विकासाचा चर्चेत येतो. निवडणुका आल्या की यांची चर्चा होते, पण पुन्हा निवडणुका गेल्यानंतर बीडीडी चाळीचा प्रश्न जैसे तेच राहतो. आता देखील आपण माझ्या शेजारी जर आपण पाहिलं तर बीडीडी चाळीचं दुसऱ्यांदा जे भूमिपूजन आहे ते करण्यात येतं. गेल्या 2 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये या ठिकाणी भूमिपूजन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि आता पुन्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार असतील यांच्या उपस्थितीत दुसऱ्यांदा आता भूमिपूजन जे आहे ते या इमारतीचं आता होत आहे. खऱ्या अर्थानं जे प्रश्न आहेत की आम्हाला घर कधी मिळणार, कसं मिळणार, किती स्क्वेअर फूटचं मिळणार, हा मुद्दा कायम बीडीडी चाळीचा पुनर्विकास करताना या ठिकाणी चर्चेला गेला आणि त्यावरनं वेगवेगळे वाद देखील होत आले. म्हणून हा संपूर्ण विषय जो आहे तो कायम चर्चेत राहिलेला आपल्याला दिसतोय. आपल्यासोबत बीडीडी चाळी संघर्ष समितीचे काही सदस्य आहेत, त्याचबरोबर एकात्म समितीचे सदस्य आहेत आणि रहिवासी देखील आहेत. आपण त्यांच्याशी नक्की चर्चा करणार आहोत की आत्ता सध्या तुमची मागणी काय आहे?
बिगर राजकीय समितीतर्फे बीडीडी चाळींचा सुयोग्य विकास व्हावा, पुनर्विकासाला आमचा निश्चित पाठिंबा आहे. कारण या बीडीडी चाळीमध्ये लोकांच्या तीन तीन पिढ्या गेल्या, लोक किचत पडलेत, त्यांना नवीन घर हवं आहे, ते योग्य रीतीने सरकारने द्यावं आणि यात चांगल्या तऱ्हेने पुनर्विकास करावा. बिगर राजकीय समिती आमची जी आहे ती याच करता त्याचा पाठिंबा आहे की चांगल्या तऱ्हेने आपण विकास करावा.
चांगल्या तऱ्हेने विकास करावा म्हणजे काय करावं, कशा पद्धतीने या ठिकाणी घर तुम्हाला अपेक्षित आहे?
शासनाने आता सांगितलंच ना की बाबा आम्ही आज हा विकास करणार आहे, 500 स्क्वेअर फीटचं घर तर देणारच आहेत आम्हाला. मग त्या 500 स्क्वेअर फीटचं घर दिलंय म्हटल्यानंतर अतिशय चांगलंच आहे ना. मुंबईसारख्या ठिकाणी बीडीडी चाळीमध्ये आता आम्ही 180 फुटाच्या घरामध्ये जे राहतोय, मग 500 स्क्वेअर फीटच्या घरामध्ये गेल्यानंतर निश्चितच मुलांनाही आनंद, म्हणजे जे काही एक कुटुंब, काही जणांची ह्या घरामध्ये दोन दोन कुटुंब राहतात, मग ती दोन कुटुंब सुखाने नांदू शकतील ना. प्रत्येकाला स्वतंत्र बेडरूम मिळेल, त्याप्रमाणे प्रत्येकाला स्वतंत्र जिथे अभ्यास करण्यासाठी जी खोली असते ती खोली स्वतःला स्वतंत्र मुलांना मिळेल, शौचालयाची वेगळी स्वतंत्र होईल. कारण आता ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये अत्यंत ह्या बीडीडी चाळीतल्या लोकांना त्रास झाला होता की ज्या बीडीडी चाळीमध्ये एखाद्याला जर कोरोना झाला असेल तर त्या चाळीतली एका मजल्यावरची जी 20 घरं आहेत ती कोऑपरेटिव्हने आम्ही सांगत होतो, ज्याच्या घरामध्ये कोरोना झाला त्याला एक संडास आम्ही वापरायला देत होतो. मग अशा परिस्थितीत सांगू शकत नाही ना.
तुम्ही तुमच्या मागण्या या आहेत, पण खऱ्या अर्थानं सरकारने तुमच्यासमोर बोलणी केली आहे किंवा या ठिकाणी सरकार म्हणताय का की आम्ही तुम्हाला एवढं घर देऊ, तसा करार देखील केला आहे का, तसा GR देखील निघाला आहे का?
नक्कीच उद्या होणाऱ्या भूमिपूजनाचं आम्ही स्वागत करतो बिगर राजकीय समितीतर्फे. सरकारने निश्चितच रहिवाशांना विश्वासात घेतलंच असेल आणि उद्याचा निर्णय घेतला आहे भूमिपूजनाचा. सरकारला आमचा अजिबात विरोध नाही आहे. सरकारने जो काही निर्णय घेतला हा रहिवाशांसाठी आनंदाचा क्षण आहे आणि हा चांगलाच निर्णय आहे सरकारचा निर्णय. उद्या होणाऱ्या भूमिपूजनाला रहिवाशांचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
पण नक्की नक्की तुम्हाला किती घर सरकार देणार आहे या संदर्भातली सरकारने तुमच्याशी काही चर्चा केली आहे का?
मी मोहन रामचंद्र मामुनकर, अध्यक्ष बिगर राजकीय समिती. ज्यावेळेस हा विषय आमच्यासमोर आला तर आम्ही म्हाडामध्ये सर्व आमचे समिती मेंबर गेलो, तिकडच्या अधिकाऱ्यांजवळ चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की सरकारने ठरवलं आहे 500. आम्ही म्हणालो 500 म्हणजे काय, तर 500 कार्पेट, 500 कार्पेट म्हणजे जवळजवळ 700 बिल्टअप होऊ शकतो. अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं आणि आम्ही रहिवाशांपर्यंत जाऊन आता ती बातमी सरळपणे सांगत आहोत.
एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आपण बीडीडी चाळीचा जर संपूर्ण परिसर पाहिला तर या ठिकाणी एक कुटुंबासारखी सर्व चाळीतली लोकं या ठिकाणी राहतात, सण साजरे करतात, त्याचबरोबर मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळी मैदानं आहेत, शाळा इथं जवळच आहे. अशा सर्व सुविधा ज्या आहेत त्या पुनर्विकासात मिळाव्या अशी अपेक्षा आहे का?
नक्कीच, ह्यापूर्वी पण जे काही लोकांच्या मागण्या आहेत त्या पद्धतीने सरकारने त्यांचे जे ठरलेलं आहे त्या पद्धतीने मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. सगळ्याच दृष्टीने, म्हणजे मुलांच्या खेळायच्या दृष्टीने मैदानं पण व्यवस्थित त्याच जागी किंवा त्याच्यासाठी जे काही त्यांनी ऑप्शन निवडले असतील, शिक्षणाच्या दृष्टीने किंवा हॉस्पिटलच्या दृष्टीने पण जर इथे काही अजून काही डेव्हलपमेंट करण्यात आलं तर ते सरकार नक्कीच त्याचा विचार म्हणजे विचार केला जाईल. आणि आम्हाला सगळं सरकारचं जे काही आहे ते सगळं मान्य आहे. आम्ही स्थानिक रहिवासी हे समितीचे असले तरी आम्ही इथले रहिवासी म्हणून सरकारचं स्वागत करत आहोत. आम्ही या प्रोजेक्टला तयार आहोत.
तुम्ही समितीत देखील आहेत आणि अनेक वर्ष बीडीडी चाळीमध्ये राहिलात देखील आहेत. साधारणतः सगळेजण एकत्रपणे सण साजरे करतात, अशाच पद्धतीच्या सवलती ज्या आहेत त्या तुम्हाला या संपूर्ण नवीन इमारतीमध्ये मिळतील अशा अपेक्षा देखील तुमची असेलच. साधारणतः कशा पद्धतीने हे सगळं जीवन जे आहे ते आजपर्यंत तुम्ही जगत आलात बीडीडी चाळीमध्ये?
BDD चाळीमध्ये हे जीवन हे खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनेच आम्ही जगत आलो आहे. सगळेजण एकत्र सण साजरे केले आहेत, एकत्र आम्ही खेळलो आहे, बागडलो आहे. पण आता आमची पिढी राहिली, पण आता नेक्स्ट पिढी राहीलच असं नाही आहे. त्याच्यामुळे ही पुनर्बांधणी ही व्हायलाच पाहिजे आणि झालीच पाहिजे.
बीडीडी चाळीच्या पुनर्वसनाचा एक मुद्दा जो आहे की घर देखील घर मिळालंच पाहिजे, पण दुसरा देखील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी जवळपास 5-5.5 हजार दुकानं देखील आहेत. या दुकानांचा कायम प्रश्न असतो की यांचा या जे व्यापारी गाळे आहेत ते कशा पद्धतीने बांधले जाणार आणि ते कसे दिले जाणार, हा देखील महत्त्वाचा विषय कायम राहिलेला आहे. त्याविषयी सरकारने काही सांगितलं आहे का?
याविषयी सरकारने असं सांगितलं की जे व्यावसायिक गाळे आहे त्यांना तर त्यांच्या याच्याप्रमाणे मिळणारच आहे व्यावसायिक. आणि राहिला प्रश्न बाकीच्या स्टॉल धारकांचा, तोही चर्चातूनच सोडवला जाणार आहे सरकारच्या याच्या निमित्ताने.
तुमची काय अपेक्षा आहे, कशी बीडीडी चाळ कशी असावी?
BDD चाळ आज म्हणजे आमचं आयुष्य गेलं, म्हणजे माझा जन्मच झाला BDD चाळीमध्ये. तर 160 स्क्वेअर फीटमध्ये राहताना आम्ही ज्या यातना भोगल्यात त्या आत्ता तरी दूर व्हाव्या असं आम्हाला एक आता वाटते आम्हाला. आणि जेव्हा 500 चौरस फुटाच्या कार्पेटच्या घरात आम्ही जाऊ तर आम्हाला तिथेही चांगल्या सोयीसुविधा मिळाव्या अशी आमची अपेक्षा आहे आणि सरकार ती पूर्ण करेल अशी आम्हाला वाटते.
साधारणतः 1996ला पहिल्यांदा बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचा मुद्दा समोर आला. आता जवळपास 20-25 वर्ष या ठिकाणी झाली. वारंवार आश्वासनं होतात, उद्घाटनं होतात, भूमिपूजनं होतात, पण मार्गी काही लागत नाही आहे. सतत काय कारण असतील की बाबा हे मार्गी का लागत नाही आहे?
आता यामध्ये गेल्या वेळेला युतीच्या सरकारने या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं, सरकार बदललं, त्यानंतर 2 वर्ष कोरोना काळामध्ये वाया गेली. आता आम्हाला ह्या महाविकास आघाडी सरकारवर पूर्ण विश्वास आहे की ज्या तऱ्हेने त्या लोकांनी पावलं उचललेली आहेत, स्वतः वरळी विधानसभेचे आमदार आणि पर्यावरण मंत्री ज्या तऱ्हेने त्यांनी स्वतःचं एक स्वप्नवत असं हा प्रकल्प आहे असं त्यांनी जाहीर केलेला आहे, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड साहेब आणि बाळासाहेब थोरात हे सर्व म्हणजे तिन्ही पक्ष मिळून या प्रकल्पाच्या मागे असेल की हा प्रकल्प झाला पाहिजे, इथल्या रहिवाशांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, तीन तीन पिढ्यांचा जो संघर्ष आहे तो यावेळेला संपला पाहिजे. याने हे महाविकास आघाडी संपूर्णतः प्रयत्नशील आहे आणि या विकास कामाला कोणताही निधी कमी पडणार नाही असं सरकारतर्फे आश्वासित केलं गेलं आहे, म्हाडातर्फे आश्वासित केलं गेलं आहे. आम्ही म्हाडाचे CO जे आहेत मसे साहेब त्यांच्याशी चर्चा करून या अनेक बाबींवर चर्चा केली, अनेक प्रश्न त्यांना विचारून आम्ही भंडावून सोडलं, त्यांनी त्याची योग्य ती उत्तरं दिली आणि आम्ही रहिवासी म्हणून त्यांच्या उत्तरांनी समाधानी आहोत. आदित्य साहेबांनी काल व्हिजिट केली, त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं दिली की कसा लवकर हा प्रकल्प होणार आहे, किती लवकरात लवकर याचा विकास होणार आहे आणि ह्या चाळी कशा पूर्ण केल्या जातील हे त्यांनी सांगितले. त्यांचा जो शब्द आहे तो विश्वासक आश्वासक शब्द वाटतो.
साधारणतः 25-30 वर्ष घोषणा करून झाल्या असतील, वारंवार सरकारने भूमिपूजन देखील केले असतील, पण आता आपण आशा करूया की हे भूमिपूजन झाल्यावर कुठेतरी कामाला सुरुवात होईल. पण साधारणतः एकूण तुम्ही जे चाळीचे रहिवासी आहेत साधारणतः काय अपेक्षा करतात की बाबा हे घर जेव्हा जाईल त्यानंतर आमचं घर नवीन जे आहे ते एवढ्या कालावधीमध्ये या ठिकाणी यायला पाहिजे?
शासनाने सांगितलंच आहे ना की आता त्यांनी 5.5 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण होणार आहे आणि हा प्रकल्प पूर्ण होताना कालच जितेंद्र आव्हाडांनी ज्यावेळेला डिला रोडला पण घेतलं आणि कालही त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही प्रतिज्ञापत्र देणार आहोत, म्हणजे तुम्ही ज्या ह्याच्यामध्ये जाणार ट्रान्झिट कॅम्पमध्ये त्या जाणार तिथेही तुम्हाला देणार आहोत आणि तुमच्या नवीन बिल्डिंगमध्ये तुम्ही जाणार आहोत त्याचाही तुम्हाला प्रतिज्ञापत्र शासनाकडनं मिळणार आहे. हे कालही आव्हाडाने आदित्य साहेबांनी पण तसंच सांगितलेलं आहे. त्यामुळे आमचा विश्वास आहे की आतापर्यंत जे रखडलेला जो BDD चाळीचा प्रकल्प आहे हा प्रकल्प नक्कीच अगदी 101% पूर्णत्वास जाईल अशी आम्हाला सगळ्याच BDD चाळीच्या रहिवाशांना
नक्की,
नक्कीच.
आशा आहे.
सुवर्ण, आपण बघतो आहोत BDD चाळीच्या लोकांना जवळपास आता जवळपास 50-50, 60-60 वर्ष जी आहे ती या ठिकाणी राहायला अनेकांना झालेली आहेत आणि कुठेतरी या नवीन इमारतीमध्ये जाण्याचं स्वप्न, नवीन घराचं स्वप्न प्रत्येकाचं आहे, पण ते वेळेत पूर्ण व्हावं ही माफक अपेक्षा जी आहे ती या BDD चाळीच्या लोकांची आहे.
बरोबर, अगदी. Praful, तू या सगळ्या रहिवाशांशी संवाद साधला, समितीचे काही प्रतिनिधी होते त्यांच्याशी संवाद साधला, त्यामुळे साधारण या सगळ्यांचं म्हणणं काय आहे हे तरी समोर आलेलं आहे. शिवसेनेचे नेते सचिन अहिर आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला सचिनजी माफ करा, आपल्याला खूप वेळ वाट पाहावी लागली, पण रहिवाशांची बाजू, समितीच्या प्रतिनिधींची बाजू समोर आली. सचिनजी, आपल्याला तर म्हाडाचा सुद्धा अनुभव आहे, पुनर्बांधणी संदर्भात आपला दांडगा अनुभव राहिलेला आहे. आपल्याला काय वाटतं, इतके वर्ष हा रखडलेला प्रकल्प आहे, आता GRच्या मुद्द्यावरून राजू वाघमारे अडून बसतायत, आधी GR का काढला नाही, शुभारंभ करण्याची घाई का करताय, आपण काय सांगाल?
नक्कीच नाही, पण मी थांबलो ते बरं आला, कारण तुम्ही शेवटी लोकांची भूमिका पण काय आहे नेमकं हे लोकांसमोर येणं गरजेचं होतं आणि मला त्यानंतर हा डिबेट सुरू होणं अजून अत्यंत चांगलं आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काही हरकत नाही.
हो,
आपण म्हटलं ही गोष्ट खरी आहे की या परिसरामध्ये मी देखील लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे.
होय,
त्यावेळी पुनर्बांधणी हा विषय फार जटिल नव्हता, त्यामध्ये त्यावेळी ते असणाऱ्या लोकांच्या हाल अपेष्टा जे सहन करत होते त्यावेळी त्यांच्या सुधारणा कशी करता येईल. आणि म्हणून जरी देखील माझा जन्म जरी झाला नसेल पण माझ्या राजकारणातला अर्धा आयुष्यापेक्षा जास्त आयुष्य हे मी बीडीडी चाळीमध्ये गेलं, कारण माझा स्वतः देखील त्या बीडीडी चाळीच्या बिल्डिंग नंबर 89 ला आहे आणि लोकांना सामोरे तिकडे तिकडे गेलेलो आहे.
एक्झॅक्टली, खरंय.
आणि मी राज्याचा गृहनिर्माण मंत्री असताना देखील ही योजना आपण व्हावी म्हणून आग्रही आपण होतो. फक्त प्रायव्हेट करायचं का म्हाडानी करायचं काय करायचं, आता मी निर्णय घेतला, पण ती निर्णय घेतल्यानंतर त्याची जी एक्झिक्युशन होती ती झालेली नाही. दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत मला आवर्जून सांगावं लागेल सुवर्णाची. पहिली गोष्ट इकडे जी आपण सुरुवात जी केलेली आहे की राजू वाघमारेजींनी म्हटलं ते माझे चांगले मित्र आहेत, एक संघटनेमध्ये खूप वर्षापासून काम करत आहेत, त्यांनाही देखील त्यांच्या काही चांगल्या मुद्द्यासाठी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून त्यावेळी देखील साथ दिली. आजही जर त्यांचं काही म्हणणं असेल तर ते नक्की आम्ही एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. पण मुळामध्ये ते काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, पण ते काँग्रेस पक्षाचा विरोध आहे, हे मुळामध्ये कुठेतरी चुकीचा मेसेज बाहेर जाता कामा नये. हा जे निर्णय झालेला आहे हा मंत्रिमंडळाचा निर्णय, या निर्णयामध्ये संयुक्त रीतीने सर्व पक्षातले जे शासनातले जे घटक आहेत त्या सर्वांची या योजनेला मान्यता आहे. मग खुद पवार साहेब स्वतः येत आहेत, काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात देखील येत आहेत. त्याचा अर्थच असा आहे की पूर्ण महाआघाडीचे लोक, जितेंद्र आव्हाडजी असतील, आदित्यजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही योजना आपण कार्यान्वित करण्याचं काम करतो.
बरोबर.
मुळामध्ये एक समजून आपल्याला घ्यावं लागेल की लोकांची अपेक्षा असतात, जे लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन आम्ही देखील लोकांची बाजू मांडतो, आपण ती अपेक्षा मांडत असतो, पण आपल्याला कुठे थांबायचं आहे ह्यालाही मर्यादा असते. एक काळ असा होता मग ज्यावेळी मला आठवते की रोहिदास पाटील साहेब ज्यावेळी राज्याचे गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळी मागणी होती की 225 फूट आहेत, आम्हाला 250 फूट द्या. तीच मागणी पुढे झाली. ननावरेजी आज दुर्दैवाने नाहीये, ते काँग्रेसचे फार ज्येष्ठ नेते होते, त्यांनी ही मागणी केली होती. आणि त्यावेळी त्यांनी आपल्या सरकारमध्ये असताना पण विरोध केला, आम्ही सर्व एकत्रित आलो आणि मग त्यावेळी असा निर्णय झाला की बा ठीक आहे 225 फूट आपण शासन म्हणून जाहीर करू, कारण बाकी संपूर्ण मुंबई शहरामध्ये आपण जर जाहीर केला एकाच योजनेला केलं तर बाकीच्या शहरामध्ये देखील मागणी होईल.
बरोबर.
आणि मग 225 फूट आणि 25 फूट आपण कन्स्ट्रक्शन रेट करू शकतो का असा युक्तिवाद झाला. कालांतरानंतर मग 269चा GR आला, मग आपण 269ची मागणी केली, मग 300 आला, 300 झाली, मग नंतर मग DCR मध्ये काय बदल झाला तर 405 झालं. आज ही मुंबई शहरातली एकमेव शासनाची योजना आहे. मी हे आवर्जून सांगतो, खाजगी योजना नाही, ही शासनाची, ज्यामध्ये 16,700 लोकांना मोफत रीतीने 500 चौरस फूटचं घर हे द्यायचंय.
शासनाची योजना.
आता शासनाला जर यावेळी मोफत रीतीने घर द्यायचंय तर ते शासन काय बाहेरून पैसे आणणार आहेत का, का टॅक्स पेअरचे पैसे देऊन बीडीडी चाळीसाठी त्यांना प्रेम म्हणून देणार का? ही क्रॉस सबसिडी स्कीम आहे. आणि क्रॉस सबसिडी स्कीम मध्ये ह्याचा अर्थ असा आहे की म्हाडाने ही योजना पुढे कार्यान्वित केलेली आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्टर्स नेमलेले आहेत. एक कॉन्ट्रॅक्टचा टेंडर जे मागच्या गव्हर्नमेंटमध्ये L&T ला मिळाला, एक वरळीचा टेंडर टाटाला मिळाला, एक टेंडर शापूर पालनजीला मिळालं. म्हणजे तिन्ही रेप्युटेड असलेले कॉन्ट्रॅक्टर म्हाडाने नेमण्याचं काम केलेलं आहे.
बर,
आणि हे कॉन्ट्रॅक्टर नेमल्यानंतर क्रॉस सबसिडी म्हणजे ह्याच्यातून जे सरप्लस एरिया टेनंटला दिल्यानंतर जे सेलला मिळणार आहे ते सेलच्या विक्रीतून ती क्रॉस सबसिडाईज करून घेऊन ही स्कीम करणार. दुसरी गोष्ट आवर्जून मला हेही सांगायचं आहे की म्हाडा विकणार आहे म्हणजे प्रायव्हेट सारखं विकता येत नाही, कारण म्हाडाच्या रूल्स रेग्युलेशन आहेत की आपल्याला मुंबई शहरामध्ये म्हाडा ही एकमेव अशी एक संस्था आहे की ज्यामध्ये आपण काही जरी असलं तरी परवडणारी घरं ही आपण म्हाडाच देऊ शकते, कारण आपल्याला लँड कॉस्ट झिरो मिळतं आणि म्हणून ही आपल्याला सिलेक्टेड प्राइसेस मध्येच आपल्याला विकता येईल.
बरोबर,
आपल्याला वाटलं की ही क्रॉस सबसिडाईज करायची म्हणजे आज समजा तिकडे वरळीमध्ये 50,000 60,000 रुपये स्क्वेअर फीट एरिया आहे, म्हणून आपण पण 60,000 रुपये करू, तर तसं चालणार नाही, ते करता येत नाही म्हाडाला, कारण म्हाडाची जी एकंदरीत जी बांधणी झालेली आहे सर्वसामान्य लोकांना परवडणारी घरं लॉटरीच्या द्वारे द्यायची. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे सेल पण होणार आहे, जे 8,000 9,000 जी घरं होणार आहे ती सेल पण आपल्याला कमी दरामध्ये ठेवावी, म्हणजे फार कट टू कट एका बाजूला विक्री करून त्याच्यातून मिळणारा पैसा आणि त्याच्यातून आपण हे कॉन्ट्रॅक्टर्सना द्यायचं. मुळामध्ये पहिली जी सुरुवात जी म्हाडा करणार आहे ते स्वतःतल्या पदरातले पैसे म्हाडा गुंतवणूक करणार आहेत आणि त्याच्यामध्ये हे रिहॅबचं काम सुरू करणार आहे आणि सायमल्टेनियसली एका बाजूला सेलचा करून घेऊन मग जाहिरातीच्या माध्यमातून लोकांचे ड्रॉ बी करून घेऊन जे काय असतील त्याच्यातून ते उत्पन्न जे किंवा पैसे मिळतील त्याला क्रॉस सबसिडी करण्याचं काम करणार.
नक्की.
आणि म्हणून काही लोक जी मागणी करतायत 500 ऐवजी आता आम्हाला 600 द्या, 700 द्या, आपण सर्वजण एकत्र होतो ना. आपण त्यावेळी ही जर समजा त्यावेळी मी असं म्हणतो, आता काही लोक असं म्हणतात की खूप अगोदर झालं असतं, 15 वर्ष अगोदर झालं असतं, तर 15 वर्ष अगोदर झालं असतं 225 मिळाले असते, 10 वर्ष अगोदर झालं असतं 300 मिळाले असते, किंवा 5 वर्ष अगोदर झालं तर आज 400 मिळाले असते. आज 500 फूटचा म्हणजे 2 बेडरूम हॉल किचनचा एक जो स्वप्न जे शासनाने देऊ केलेलं आहे जे लोकांचे, आणि अक्षरशः सुवर्ण तुम्ही बघा तिकडे, म्हणजे मी तिकडे लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन काम केलंय, लोक शौचालयाला जाताना छत्री घेऊन जावं लागायची अशी अवस्था
नक्की, हो, अगदी बरोबर. आणि आता रहिवाशांच्या तोंडून सुद्धा आपण तेच ऐकलंय की आम्ही सगळेजण आता खुश आहोत.
करून आपण.
पण राजू वाघमारे सुद्धा आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. राजू वाघमारे काँग्रेसचे प्रवक्ते जे असं म्हणतायत की GR काढणं नितांत गरजेचं आहे आणि ती त्यांनी मागणी लावून धरलेली. राजूजी, या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत, आपल्याशी संवाद साधायचा आहे, आपली भूमिका जाणून घ्यायची आहे. सचिनजी, मला कल्पना आहे आपलं बोलणं अर्धवट राहिलं, आपल्याशी सुद्धा बोलते, एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.